यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील अनेक जागांवर shivsena विरुद्ध shivsena अशी लढत पाहायला मिळाली. मात्र या लढतीत मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय, कारण शिवसेनेचे ज्येष्ठ नेते gajanan kirtikar यांचे पुत्र amol kirtikar आणि शिवसेनेचे रवींद्र वायकर यांच्यात या मतदारसंघात लढत झाली. पण या लढतीनंतर या मतदारसंघातील शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. तो म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेतील ज्येष्ठ नेते gajanan kirtikar यांनी केलेलं वक्तव्य. विशेष म्हणजे त्यांच्या या वक्तव्यानंतर पक्षातील नेते शिशिर शिंदे यांनी कीर्तिकरांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनीही कीर्तिकरांवर अनेक आरोप केले आहेत. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेतील फुटीनंतर प्रथमच shivsena आपापसात लोकसभा निवडणूक लढवत आहे. पण ही निवडणूक शिवसेनेचे ज्येष्ठ नेते gajanan kirtikar यांच्या चांगली जिवारी लागली आहे, कारण या निवडणुकीत त्यांच्या विरोधात त्यांचा मुलगा amol kirtikar हा shivsena Thackeray गटाकडून लोकसभा निवडणूक लढवत होता. पण मुलगा म्हटलं तर बापाचं काळीज, त्याच भावनेतून गजानन कीर्तिकरांनी मुलाच्या विजयाबाबत वक्तव्य केलं आणि तेच पक्षातील नेत्यांना खटकलं. वायकर जिंकला काय आणि हरला काय यात माझा काय दोष, मतदार जे ठरवतात ते होईल, पण अमोल जिंकला तर मला वडील म्हणून नक्कीच आनंद होईल, असं वक्तव्य gajanan kirtikar यांनी केलं. तर त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतल्याने मी कुटुंबात एकटा पडलो, असं वक्तव्य gajanan kirtikar यांनी केलं होतं. यावरून शिवसेनेतील कार्यकर्ते गजानन कीर्तिकरांवर नाराज झाले असून त्यांनी कीर्तिकरांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार शिशिर शिंदे यांनी gajanan kirtikar यांची पक्षातून हकालपट्टी करण्याची मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. तर शिवसेनेच्या शिस्तभंग कमिटीकडे तक्रार अर्ज दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे आता गजानन कीर्तिकरांवर शिस्तभंगाची कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या सगळ्या प्रकारानंतर गजानन कीर्तिकरांनीही आपलं मत स्पष्ट केलंय. त्यानुसार eknath shinde यांनी उठाव केला आणि शिवसेनेचे विचार घेऊन पुढे जात आहेत. आमचा पक्ष कुठेतरी भरकटत होता म्हणून मी eknath shinde यांच्याकडे गेलो. eknath shinde यांच्या पाठी शिवसेनेचे बळ उभे राहील. शिशिर शिंदे यांनी माझी पक्षातून हकालपट्टी करण्याचे पत्र लिहिले. शिशिर शिंदेंनी त्यांची भावना मांडली. तो एक ध्येयवादी शिवसैनिक आहे, तसाच तो सेन्सिटिव्ह देखील आहे. मी आमच्या उमेदवारासाठी सर्व काही केले. eknath shinde एक उद्दिष्ट घेऊन आलेले आहेत. eknath shinde यांना मी शेवटपर्यंत साथ देईन, असं वक्तव्य गजानन कीर्तिकरांनी केलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचा Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.